गुरुवार आहे ना, तर आज साईबाबांचा अभिषेक आणि गणपतीचा अभिषेक घालून घेतला आज.
खुशी होतील सारी
कारण का उद्या भरपूर गर्दी पण आहे आपल्या दरबारात, माणसांची लांबून लांबून माणसं येतात, त्यांची गर्दी आहे उद्या भरपूर. म्हणून देवाचा पूजा करतो आम्ही रोज, पण ते भरपूर उशीर लागते आम्हाला पूजा करायला.
जरी शरीर गेला टाकून, येतो हाकेला रे धावून. सुख मिळेल माझ्या जीवाला साई बाबाला पाहून. आठवण येता हो साई बाबांची, नाना रडतो धाई धाई. आठवण येता हो साई बाबांची, नाना रडतो धाई धाई. दारात आला साई म्हणे भिक्षाम दे ग माई. दारात आला साई.
बस करतो, चाल.
बाल फकीर होऊन आले बाबा शिर्डी नगराला. मोठं नशीब या शिर्डीच, फिक पाडल स्वर्गाला. धन्य धन्य ती बाई बाई, जिला बाबांनी मानलं आई. धन्य होती ती बाई बाई, जिला बाबांनी मानलं आई. दारात आला साई म्हणे भिक्षा वाढ माई. दारात आला साई म्हणे भिक्षा वाढ माई.
पिंटू आमचा चिंबोरी पकडायला गेलेला. एक आमच्या गावातच खाडी आहे, तिथे चिंबोरी पकडायला गेलेला आणि छोटी छोटी चिंबोरी पकडत होता तो. छोटी छोटी चिंबोरी पकडत होता, कारण का छोट त्याला चिंबोऱ्याची भरपूर आवड आहे. चिंबोरी शोधत शोधत असत. बघा, छोटा चिंबोरा भेटलेला आहे त्याला. त्याला भरपूर आवड आहे चिंबोऱ्यांची. तो छोटासा चिंबोरा पकडला आहे त्याने, काढला त्याने. रोज जातो चिंबोरी पकडायला, कारण काही काही संपत नाही, पडेल बिडेल त्याची भीती अजिबात आम्हाला नसते. फक्त चिंबोरी भेटल्याशी मतलब.
किती जाते बघ. चिंबोरे पकडले तर धुवायला गेला पाण्यामध्ये. नंतर त्याला छोटा डब्बा घेऊन गेले घरून, तो डब्बा त्याच्यामध्ये डब्यामध्ये चिंबोरे पकडले आहेत. आणि घरी आल्यानंतर सुद्धा त्यांना दोन दिवस तीन दिवस नीट सांभाळून ठेवतो. एक त्याला छोटासा असा चिंबोरा भेटलेला आहे आणि हात धुत धुवत आहे पिंटू आता आमचा. आणि पिंटू चिंबोरी दाखव तुझी चिंबोरी कुठे आहे दाखव.
अरे काय पळाला.
ते चिंबोरी, पिंटूची चिंबोरी
अरे देख आया.
दाखव. अजून घेऊन ये चिंबोरी तुझी.
अजून अख्खी टप्पान.
हा घेऊन ये अजून
हो.
चिंबोरी आणली ना आमच्या पिंटूनी, छोटी छोटी
अरे एक तुम्हाला स्पायडरमॅन झाला आपको दिखाता हूँ.
घेऊन ये दाखव चिंबोरी.
अच्छा मुझे पलाता मला तो कोण पळाली.
चिंबोरी छोटी छोटी चिंबोरी आहेत.
चला चला जरा
नंतर ब्लाऊज शिवायचा, ब्लाऊज शिवायचा.
पळाली.
दही दाखव का
आता डबल पासून पळाला ना चुरा करेल.
घरे व्हय ना पिंटू,
चला
दही खाते आता मला दही.
व्हय काय
ए दही दही माडीसारखं लागतं शी
दे
असं का लागतंय? मी वाचून बोलते ते मग तुमचा तेच बोलताय का? सऱ्यासारखं लागतंय, टकतंय नाही.
शी बरोबर नाही ग.
नको पिंटू.
सरा यो काय तिघ करताव तो तुम्हाला तिघांना तिघांना बहिणा सोडते खेळा.
दही आणलं होतं बरोबर नाही लागत.
जाऊ जोडीन मैना बोले लागू लढान, चल शिर्डीला जाऊ जोडीन.
काय बी हलवत एका जाग्यावरच.